नमस्कार मंडळी, क्रिकेट हा आपल्या देशात केवळ एक खेळ नाही, तो एक भावना आहे, एक उत्सव आहे. पण जर या खेळातच कोणी भावनांची विक्री केली, लोकांना गंडवलं आणि परदेशी लोकांकडून करोडो रुपयाची कमाई केली तर? हो हो, आज आपण बोलणार आहोत मोलीपूर गुजरातमध्ये घडलेल्या fake I P L scam बद्दल. हा किस्सा एवढा भन्नाट आहे की तुम्ही म्हणाल, भाऊ या लोकांनी तर ललित मोदीला पण मागं टाकलं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे क्राईम डायरी तीनशे दोन मध्ये. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा. जसजशी संध्याकाळ जवळ येत जाते तसतसे महामार्गापासून दूर असलेल्या एका लहानशा गावात एका मोठ्या रिकाम्या शेतात हालचाली वाढतात, दिवे चालू होतात आणि शेतात काम करणारे कामगार त्यांचे चिखलाने माखलेले कपडे बदलून क्रिकेट खेळाडूंच्या पोशाखात उतरतात. क्रिकेट स्पर्धा सुरू होते. या स्पर्धेतील प्रत्येक सामन्यावर परदेशी लोक लाखो रुपयांचा सट्टा लावत असत, पण क्वचितच कोणी जिंकत असे. हे एखाद्या चित्रपटाच्या पटकथेसारखे वाटू शकते, पण हे सर्व प्रत्यक्षात गुजरातमधील मेहसाणा जिल्ह्यातील मोलीपूर गावात घडत होतं. मोलीपूर इथे एक साधंसं शेतीचं शेत आणि त्या शेतात काही तरुणांनी बनवलं एक fake I P L stadium. ते म्हणतात ना, जिथं इच्छा तिथं मार्ग. पण इथे इच्छा होती गुन्हेगारीची. L E D lights, multi कॅमेरे सेटअप, कॉर्डलेस माइक्स आणि वरून अगदी ओरिजिनल वाटणाऱ्या Chennai Super Kings, Mumbai Indians, Gujarat टायटन्सच्या जर्सीचं. बघणाऱ्याला वाटायचं, अरे वा, आणखी एक I P L season सुरू झालाय की काय. प्लेयर म्हणजे कोण होते? कोणीही प्रोफेशनल नाही. हे होते बेरोजगार तरुण, काही बंगालमधून आलेले स्थलांतरित कामगार, काही गावकरी मुलं ज्यांना मिळायचे फक्त दिवसाला चारशे रुपये. त्यांना सांगितलं जायचं, या बॉलला आउट व्हा, या ओव्हरमध्ये चौका मारा. सगळं काही स्क्रिप्टेड आणि वरून अशी कॉमेंट्री की हर्षा भोगले सुद्धा चुकतील. गोलंदाजाने विकेट घेतल्यावर किंवा फलंदाजाने शॉट मारल्यावर प्रेक्षकांचा आवाज देखील ऐकू येत होता. तो आवाज देखील बोगस डब करण्यात आला होता. आता खरी गोष्ट, हे सगळं होतं रशियन सट्टेबाजांसाठी. होय, टवेर, वोरोनज, मॉस्को इथल्या सट्टेबाजांना वाटायचं आपण I P एलवर सट्टा लावलाय, पण खरं तर ते सट्टा लावत होते मोलीपूर गावातल्या बोगस I P एलवर. मॅचेस यूट्यूबवर लाईव्ह दाखवल्या जायच्या, टेलिग्रामवर लिंक शेअर व्हायच्या आणि या गोऱ्या सट्टेबाजांची पाकिटं दर ओव्हरला हलकी होत जायची. सुरुवातीला काही मॅचेस जिंकून त्यांचा विश्वास वाढवला जायचा आणि मग अचानक रिव्हर्स स्वीप, सगळा पैसा हडप.
हे सगळं चालू असताना गुजरात पोलिसांच्या एस ओ जी टीमला एक खबरीने माहिती दिली की एका गावात रात्री लाईट्स लागतात, लोक खेळतात, पण काहीतरी गडबड वाटते. पोलिसांनी रात्री अचानक छापा टाकला आणि जे दिसलं त्यावर पोलिसांना देखील विश्वास बसवणं अवघड होत होतं. Full studio setup, scripted cricket live YouTube stream आणि सट्टा रशियातून. पोलिसांनी शोएब दावडा या मास्टर माइंडसह चार जणांना अटक केली. त्यांच्याकडून मिळाले कॅमेरे, माईक्स, यंत्रणा, मोबाईल, लॅपटॉप्स, अगदी रोख रक्कम. या स्कॅममध्ये लागल्या आहेत I P सीच्या कलम चारशे वीस फसवणूक, चारशे अडुसष्ट बनावट दस्तावेज आणि चारशे एकाहत्तर बनावट आयडेंटिटी वापरून आणि वरून I T act, कारण गुन्हा इंटरनेटच्या माध्यमातून झाला. नेमका या प्रकरणातला मास्टर माइंड शोएबच्या डोक्यात ही सुपीक कल्पना आली कशी, जाणून घेऊया. रोजगाराचे इतर कोणतेही साधन नसल्याने गावातील बहुतेक तरुण पैसे कमवण्यासाठी परदेशात जातात. पैसे कमवण्यासाठी परदेशात जाणाऱ्यामध्ये शोएब याचा देखील समावेश होता, जो काही शिक्षण पूर्ण केल्यानंतर नशीब आजमावण्यासाठी रशियाला गेला होता. तिथे त्याने एका पबमध्ये नोकरी स्वीकारली. पबमध्ये येणारे बहुतेक लोक दारू पिण्यासाठी, जुगार खेळण्यासाठी येत असे. पण रशियाने युक्रेनवर हल्ला केल्यानंतर सोहेब गुजरातला परतला. पण तिथूनच त्याने एक गोष्ट शिकली, ती म्हणजे रशियन लोकांना क्रिकेटचा ढ देखील कळत नाही, पण सट्टा लावण्यामध्ये त्यांना जाम इंटरेस्ट. रशियामध्ये काम करूनही सोहेबला पुरेसे पैसे कमवता येऊ शकले नव्हते. रशियाहून गावात परतल्यावर सोहेब अस्खलित इंग्लिश बोलू लागला होता. त्याने रशियातून एक क्रांतिकारी शेती तंत्रज्ञान शिकल्याची बातमी पसरवली. सोहेब लोकांना सांगायचे की तो एक शेत भाड्याने घेईल आणि नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून शेती करेल. तो येथील शेतीचे संपूर्ण चित्र बदलून टाकेल. तो म्हणाला की शेतीसाठी मोठे भाडे देखील देण्यास तयार होता. त्याच्या शब्दावर विश्वास ठेवून गुलाम मासी नावाच्या शेतकऱ्याने त्याला त्याचे शेत भाड्याने दिले होते आणि या शेतातून खऱ्या गेमला सुरुवात झाली. त्याने बेरोजगार पोरांना बोलावलं, त्यांना जर्सी, ट्रॅक पॅन्ट, पॅड सर्व काही दिलं आणि रोजंदारी म्हणून चारशे रुपये दिले. पोलिसांचा छापा पडला त्यावेळी त्या दिवशी पालनपूर स्पोर्ट्स किंग आणि चेन्नई फायटर्स यांच्यात क्रिकेट सामने सुरू होते. पोलिसांनी युट्यूबवर हा सामना पाहिला. त्यावेळी अंपायर ट्रॅक पॅन्ट घालून उभा असलेला दिसला आणि दोन्ही संघाचे फलंदाज पांढरे पॅड घातलेले होते. त्यामुळे पोलिसांना संशय आला. पोलिसांनी छापा मारला. त्यावेळेस पोलीसही चक्रावले. मैदानावर सामना खेळला जात होता. ते क्रिकेटचे मैदान नव्हते, तर एक सपाट मैदान होते. त्यावर पिवळी चटई टाकून त्याचे क्रिकेट मैदानात रूपांतर करण्याचा प्रयत्न झाला होता. म्हणजे बनावट क्रिकेट मैदान होते.
तपासादरम्यान असे आढळून आले की या भामट्यांनी क्रीज हिरो नावाच्या मोबाईल ॲपवर सेंचुरी हिटर्स नावाची टीम नोंदणीकृत केली होती. सोएब आणि त्याचे मित्र आसिफ मोहम्मद हे सट्टेबाजीचा व्यवसाय चालवत होते. आसिफ रशियामध्ये राहत होता. विशेष म्हणजे छापा पडला त्या दिवशी क्वार्टर फायनल मॅच सुरू होती. म्हणजेच हा प्रकार किती दिवस सुरू असेल तुम्हीच विचार करा. पोलिसांनी या प्रकरणात शोएब याच्यासह त्याच्या साथीदारांना अटक केली आहे. तर बेरोजगार क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंना विचारले असता त्यांनी त्यांना याबद्दल काहीही माहिती नसल्याचे सांगितले. मित्रांनो, हा प्रकार एक इशारा आहे. इंटरनेटवर बघताय पण सत्यात काय चाललंय, कोणतीही लाईव्ह मॅच असली तरी तिचं सोर्स पडताळून पहा. I P L म्हटलं की भावनांचा उद्रेक होतो, पण तेच काही जण कॅश इन करतात. आज फेक न्यूज आहे, fake I P L आहे, उद्या काय असेल तर फेक वर्ल्ड कप देखील असू शकतो. मित्रांनो, या बोगस I P एलचा किस्सा ऐकून तुम्हाला तुमचं मत मांडायचं असेल तर नक्की मांडा. खरंच हे सगळं भारतात शक्य आहे का? तर आहे. कॉमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा. अशाच भन्नाट मसालेदार स्टोरीसाठी क्राईम डायरी तीनशे दोन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर ठोकून द्या. पुन्हा एकदा अशाच शॉकिंग कहाणीसह, तोपर्यंत सावधान आणि सतर्क रहा.